नमस्कार, मी Sambhaji Gajwe, Sambhaji Gajwe multiuses channel आपल्या सेवेत हजर आहे. नवीन नवीन ताजे बातम्या जे आहेत व घडामोडी या संदर्भामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये नवनवीन बातमीची माहिती देत असतो. तर आजच्या म्हणजेच दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीसची जी नवीन बातमी आहे, त्यामध्ये मुख्यतः N T T data gateway to the world. परत एक बार सांगतो, N T T data gateway to the world याची सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे एन टी टी डेटाचे अध्यक्ष आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित दुबे यांनी N T T data gateway to the world कार्यक्रमामध्ये जपानचे मुंबईतील कन्सलंट जनरल यागी कोची यांच्यासमवेत सत्कार केलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांचा सत्कार केलेला आहे. यावेळी एन टी टीचे अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी अकिरा शिमाडा उपस्थित होते. त्यामध्ये सबमरीन केबलमुळे कृत्रिम बुद्धिमत्ता व तंत्रज्ञान नव उपक्रमाच्या प्रगतीस चालना कशी मिळणार आहे, याबद्दल यामध्ये सविस्तर सांगितलेले आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत N T T data gateway to the world कार्यक्रम मुंबई येथे संपन्न झाला. या प्रसंगी मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी म्यानमार, मलेशिया, भारत आणि Singapore M I S T यांना जोडणाऱ्या पाण्याखालील केबल यंत्रणेचा शुभारंभ केला. म्हणजे सबमरीन केबल हे कृत्रिम बुद्धिमत्ता व तंत्रज्ञान याचा नव उपक्रम जोडणार आहे किंवा या प्रगतीस म्हणजे प्रगतीपथावर नेणार आहे. कारण का की यामध्ये बरेचसे देश आहेत की म्यानमार आहे, मलेशिया, भारत आणि सिंगापूर या सगळ्यांना जोडणारा पाण्याखालील केबल यंत्रणेचा एक हा शुभारंभ होता. तर म्यानमार, मलेशिया, भारत आणि सिंगापूर M I S T. परत एक बार सांगतो, म्यानमार, मलेशिया, भारत आणि सिंगापूर यांच्यातील पाण्याखालील सबमरीन केबल टप्प्याटप्प्याने कार्यान्वित होत आहे. यामुळे भारताची डेटा संचार क्षमता मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता आणि तंत्रज्ञान नव उप्र उपक्रमांना चालना मिळणार आहे. याचा भारताच्या विकासावर सकारात्मक परिणाम होईल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब केलेले आहेत. पुढे म्हणतायत की एन टी टी कॉर्पोरेशन आणि एन टी टी डेटा यांनी ऐतिहासिक टप्पा गाठला आहे. माहिती तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता क्षेत्रातील प्रगती, सबमरीन केबलचे कार्यान्वयन तसेच शाश्वतता आणि हरित ऊर्जेचे भविष्य या विषयावर आज सखोल चर्चा झालेली आहे आणि या कार्यक्रमामुळे डिजिटल परिवर्तनाला गती मिळणार आहे आणि उद्योगाच्या प्रगतीला नवी दिशा मिळेल, असे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सांगत होते. यावेळी पुढे त्यांनी सांगत होते की एन टी टी डेटाचे अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित दुबे यांनी फायर साईड चाटमध्ये मुलाखत सुद्धा घेतलेली आहे त्यांनी. आणि त्या पुढे जाऊन त्या क्षेत्रातील प्रगती, सबमरीन केबलचे कार्यान्वयन तसेच श यामध्ये शाश्वतता आणि हरित ऊर्जेचे भविष्य या विषयावर त्यांनी चर्चा केलेली आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एस एन डी टीचे अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित दुबे यांनी फायर साईड चाटमध्ये मुलाखत घेतली आणि या मुलाखतीत artificial intelligence, I T innovation आणि शाश्वत विकास या विषयावर सखोल संवाद साधला आहे. तसेच दावोस येथील उल्लेखनीय गुंतवणूक, आर्टिफिशियल इंटेलिजन्समधील क्रांती आणि महाराष्ट्रातील गो ग्रीन उपक्रमावरही चर्चा झाली. यावेळी मुख्यमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आरोग्य आणि फिटनेसचा मंत्र तसेच बॉलिवूडमधील नुकत्याच प्रदर्शित झालेल्या छावा सिनेमावर सुद्धा भाष्य केलेले आहे. यावेळी एन टी टी डेटाचे अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी अकिरा सिमाडा, जपानचे मुंबईतील कॉन्सुलेट जनरल यागी कोजी सान हे कॅपिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी राणी Lim, J I C T Japan I C T फंडचे कार्यकारी उपाध्यक्ष व संचालक ओहिमी चे हिडेकी आणि इत्यादी जे मान्यवर होते त्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. तर अशा पद्धतीने आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे नवनवीन माहिती आपण सांगतो आणि ही नवनवीन जी माहिती येते त्याची आपल्यापर्यंत पोहोचण्याची आम्ही सेवाभावी वृत्तीने आपली सेवा दररोज करत आहोत. तरी धन्यवाद, धन्यवाद.